जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 आजची म्हणजेच 23 मे 2025ची अपडेट. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया. माननीय उच्च न्यायालयाने अतिरिक्त शिक्षकांच्या बदलीस स्थगिती दिली असताना जिल्हा अंतर्गत बदल्यामध्ये पोस्ट मॅपिंग संच मान्यता 2024-25नुसार होणार असं प्रश्नचिन्ह तयार झालेले आहे. संच मान्यता 2024-25चे अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन बदली प्रक्रियेमध्ये होणार. शिक्षक संघटनांनी लक्ष देण्याची गरज. राज्यात सध्या प्राथमिक शिक्षकांच्या बदली प्रक्रिया सध्या ग्रामविकास विभागामार्फत सुरू असून पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. दुसऱ्या टप्प्यात जिल्हा कार्यालयामार्फत बदली पोर्टलवर रिक्त पदे, समानीकरणाची अनिवार्य पदे, कार्यरत पदे भरण्याचे काम सुरू आहे. परंतु हे करत असताना बदली पोर्टलसाठी संच मान्यता नेमकी कोणती वापरायची याबाबत वरिष्ठ कार्यालयाने कोणत्याही लेखी सूचना देण्यात आलेल्या नाही. धुळे, अहिल्यानगर, यवतमाळ, अकोला या जिल्ह्यांनी सन 2024-25ची संच मान्यता पोर्टलवर अपलोड केल्याचे समजते. तर काही जिल्हे सन 2023-24नुसार हे काम करत आहे. तर काही जिल्ह्यातून 23-24चे अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन बाकी आहे. दुसऱ्या बाजूला राज्यात सन 24-25 संच मान्यतामध्ये पटसंख्येनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या समायोजन व बदलीला स्थगिती दिली आहे. याबाबत रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथील शिक्षकांच्या समन्वय समिती दाखल याचिका क्रमांक 5456मध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी 23 एप्रिलला व त्यानंतर 5 व 6 मे 2025ला महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेच्या याचिका व इतर याचिकेत सदर आदेश कायम ठेवले आहे. असा आदेश देताना बदली प्रक्रियेस स्थगिती आदेश लागू राहणार नाही असे न्यायालयाने नमूद केले आहे. अशा परिस्थितीत असताना संच मान्यता 24-25नुसार बदली प्रक्रिया झाल्यास असंख्य अडचणी निर्माण होणार आहेत. राज्यात 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार केलेल्या 2024-25च्या संच मान्यतामध्ये प्रत्येक जिल्ह्यात 250 ते 350 शिक्षक व राज्यात 10,000च्या आसपास शिक्षक अतिरिक्त आहे. मग या शिक्षकांच्या बदली प्रक्रियेमध्ये समायोजन करणे न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे उल्लंघन होणार आहे.
बदली प्रक्रियामध्ये 2024-25ची संच मान्यता वापरून बदली झाल्यास वर्ग 6 ते 8मधील ज्या शाळेतील शिक्षक अतिरिक्त झाले आहेत ते बदलीपात्र असतील अथवा त्यांनी विनंतीवरून बदली करून घेतल्यास त्यांचे दुसऱ्या शाळेत आपसुकच दुसऱ्या शाळेत समायोजन होणार असून त्यामुळे सध्या अतिरिक्त नसलेल्या शिक्षकावर अन्याय होणार आहे. तसेच जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा बंद होणार असून 10,000 पदे कायम कमी होणार आहे. वास्तविक शिक्षक समायोजन बाबत ग्रामविकास विभागाचा 18 मे 2011चा शासन निर्णय आहे. त्यानुसार शिक्षक समायोजन होणे आवश्यक आहे. संच मान्यता 2024-25नुसार बदली झाल्यास उच्च न्यायालयाने दिलेल्या स्थगितीला कोणताही अर्थ राहणार नाही. बदली प्रक्रिया चुकीची होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये शिक्षकांच्या राज्य संघटनांनी सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार कोणतीही कारवाई होऊ नये यासाठी लक्ष घालावे आवश्यक आहे. याचप्रमाणे शालेय शिक्षण विभागाने ही परिस्थिती ग्रामविकास विभागाच्या लक्षात आणून देणे आवश्यक आहे. म्हणजे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया जर राबवायची असेल तर यासाठी शिक्षक संच मान्यता जी आहे ती सन 2023-24ची वापरावी लागणार आहे. कारण सन 2024-25च्या संच मान्यतेला न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे आणि त्यानुसार जर संच मान्यता जर गृहीत धरून बदल्या जर झाल्या तर 10,000च्या वर शिक्षक हे अतिरिक्त होणार आहे आणि फार मोठा पेचप्रसंग निर्माण होणार आहे. त्यासाठी सन 2023-24ची संच मान्यता जर गृहीत धरली तर शिक्षकांच्या बदल्या ह्या होऊ शकतात. धन्यवाद.